ganpati bappa morya. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला.
नमस्कार मित्रांनो, मी darshan sawant पुन्हा आलोय तुमच्या भेटीला सगळंचINमराठी या माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, I hope तुम्ही माझे लास्टचे व्हिडिओ बघितले असतील. मागचे व्हिडिओ जे होते तो होते माझं कणकवलीतलं घर, परत kankavli to Dariste journey. हे जर व्हिडिओ बघितले नसतील तर ह्याची मी लिंक इकडे आता वर तुम्हाला आय बटनवर दिसतच असेल, ती नक्की जाऊन चेक करा. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमचं दारिस्त्यामधलं घर. तर हे जे तुम्हाला मागे दिसतंय हे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला चला आता तुम्हाला घेऊन जातो मी आमच्या घरात. ही आमची एंट्रन्स आहे आणि आजूबाजूला परिसर बघा किती आहे मस्त. इथे गणपतीत आमच्या सगळ्या भावांच्या गाड्या ज्या आहेत त्या लावायला बत्तची सोय आहे. मस्त. तर हे घर आहे मस्त जुनं असं कौलारू घर आहे. बाहेरून तर मी तुम्हाला दाखवीनच. आता हे पहिलं तुम्हाला दाखवतो ते आमची अंगण. हे आहे आमचं अंगण. तर ही आहे आमची तुळस आणि ही आहे आमच्या घराची समोरची बाजू. मस्त. चला आता तुम्हाला घेऊन जातो आमच्या घरात. आधी जाऊया आम्ही आपल्या देवघरात जाऊया. चला, तर हे आहे आमचं देवघर. मस्त. ओवी आमच्या बाप्पाच्या पाया पडते. काय मागते बाप्पाकडे?
बाप्पाकडे मी आशीर्वाद मागते.
Very good. चला
हा, ये ये ये.
हा ये. तर आता देवाराच्या खोलीतून आम्ही बाहेर पडताच हा आहे आमचा लोटा. याला लोटा म्हणतो आम्ही आमच्या भाषेत.
आमच्या भाषेत. हे इकडे विठ्ठल रखुमाईचा फोटो आहे आणि हे माझे आजे आहेत सगळे. ह्यांचं नाव आहे विष्णू अमृत सावंत, हे मोठे आजोबा. त्यांच्यानंतरचे हे ज्ञानदेव अमृत सावंत आणि हे मधले आजोबा आणि हे माझे आजोबा वसंत अमृत सावंत.
आणि हे माझे बांधव आहेत.
हे तुझे कोण आहे?
बांधोबा
अरे व्हेरी गुड, बरोबर बोलली. चला आता तुम्हाला दाखवतो आमची गेस्ट रूम. तर ही आहे गेस्ट रूम. इकडे समजा कोण पहिले कोण पाहुणे बिवणे आले, सध्या तरी आम्हीच वापरतो, पण कोण पाहुणे आले तर ते शक्यतो इकडे थांबतात. चला इकडून आमचा लोटा, लोट्यावरून आमचं अंगण बघा किती जबरदस्त दिसतं.
तुम्हाला आशीर्वाद आहे.
पावसाळ्यात मित्रांनो इकडे एवढी भारी मजा येते.
माझी आहे, मी आता लावून आलो.
चला आता तुम्हाला आतली रूम्स दाखवतो.
मम्मी पण माझी गेली.
तर आता आपण आतमध्ये जातोय आणि इकडे आत जाताच ही जी जागा तुम्हाला दिसते ह्याला आमच्या गावच्या भाषेत वळई म्हणतात. मुंबईच्या भाषेत सांगायचं झालं तर हॉल, Living room.
Living room.
आणि इथे आम्ही गणपतीच्या सीझनमध्ये आमच्या गणपतीची स्थापना आम्ही इकडे करतो गणेश चतुर्थीला. आणि इकडे असे चित्र काढले जातात दरवर्षी मस्त नवीन नवीन. आणि हे जे तुम्ही वर बघताय हे जर तुम्ही कोकणातले असाल तर तुम्हाला माहीत असेल, ह्याला म्हणतात माच. म्हणजे तेव्हा आताचे लोक आता मकर बिकर लावतात, पण तेव्हा असे माच लावून म्हणजे गणपतीचं एक टाईपचं डेकोरेशन म्हणू शकतो आपण. आणि ही आहे एक खोली, ही बेडरूम आहे एक, मी तुम्हाला दाखवतो पटकन. ही एक बेडरूम आहे. इकडे लेफ्ट हँड साईडला किचन आहे, पण तुम्ही तुम्हाला शेवटला दाखवतो. दुसरी बेडरूम दाखवतो. ही पण एक बेडरूम आहे. मस्त मोठ्या मोठ्या रूम्स आहेत.
आणि हा चोपाळा हा बघा केवढा मोठा आहे, सागाचा एकदम प्युअर साग. आणि ही आमची बेडरूम. <laughs> या इकडे बघा. तर चला आता मी तुम्हाला किचनमध्ये घेऊन जातो. तर चला आता किचन दाखवतो. तर मित्रांनो किचन खूप मोठं आहे आणि हे बघा एवढं मोठं किचन आहे. इकडे चूल पण लावतो आम्ही आणि इकडे गॅसची सोयसुद्धा आहे. मेन खासियत या किचनची सांगायची म्हणजे मित्रांनो, गणपतीच्या वेळेस, चतुर्थीच्या वेळेस या किचनमध्ये आमच्या घरातल्या ज्या बायका आहेत म्हणजे सुना, सासवा आणि ज्या सगळ्या आहेत बहिणी माझ्या, त्या इकडे जेवण करत असतात. आणि या किचनमध्ये जवळजवळ त्यावेळेस 50 ते 60 लोकांचं जेवण बनत असतं. त्याचे मी फोटो तुम्हाला आता दिसतच असतील माझ्या स्क्रीनवर, ते बघा. चला आता मी तुम्हाला दाखवतो आमची मागची बाजू घराची. तर चला आता आपण जाऊया मागच्या बाजूला. तर इकडून आपण मागे जातो. या बेडरूममध्ये जायलाही इथून रस्ता आहे, पण आता आपण जाऊया मागच्या बाजूला. इथे ही मोठी टाकी आहे 500 लिटरची ही. आणि इकडे एक मोठं तपेलं असतं ज्याच्यात गरम पाण्यासाठी आम्ही आंघोळीसाठी आपण ते गरम पाणी करतो, ते इकडे या चुलीवर आम्ही करतो पाणी गरम. हे बघा. आणि ही आहे आमची स्टोर रूम, ती दाखवतो तुम्हाला. हे बघा इथे सगळी लाकडं, मेंटेनन्सचं सामान. हा बघा तो तपेला जो आम्ही वापरतो गरम पाणी करायसाठी.
स्टोर रूम नंतर स्टोर रूमच्या अगदी समोर इथे आहे टॉयलेट आणि बाथरूम आणि इथे बाजूला हा एक ॲडिशनल टॉयलेट आहे जो आम्हाला गणपतीच्या वेळेस जर जास्ती लोकं आली तर वापरता येतो.
आणि इकडे ही एक पाण्याची टाकी आहे, ही बघा. आणि ही मागे जी जागा दिसते तुम्हाला पूर्ण इथून तिथपर्यंत सगळी आमची आहे. मस्त. चला तुम्हाला आता घराच्या आजूबाजूचा परिसर दाखवतो. तर मित्रांनो घर तर तुम्ही बघितलं आतून, आता मी तुम्हाला घराचा आजूबाजूचा परिसर दाखवतो. मस्तच आहे तो पण. हा बघा, हा एवढा अंगण आहे.
आणि इकडे बरीच झाडं लावलेली आहेत आम्ही. हे पेरूचं झाड आहे, मस्त पेरू तर नाही. आणि हे इकडे आंब्याचे झाड आहे. तर चला पूर्ण परिसर दाखवतो. आणि हे घर तर दिसतंय बघा, जास्वंदीचं फुलाचं झाड आहे. गणपतीत मित्रांनो इकडे आल्यावर अशी मजा येते, मला काय सांगू. मस्त हे असे फेन्स बनवलेले आहेत. आणि पहाटे जेव्हा आपण सकाळी उठतो गणपतीच्या सीझन किंवा तेव्हाही, तर कौलातून जो येणारा धूर असतो तो बघायला खूपच भारी वाटतं, एक वेगळीच फिलिंग. अशी गावची घरं अवाढव्य, तुम्ही मानणार नाही, या गणपतीच्या सीझनमध्ये या घरात 50 ते 60 लोक असतात. मजा येते, खूपच धमाल. अरे वा. तर मी तुम्हाला दाखवतो आमच्या घराच्या भोवती किती जागा आहे. आणि इकडे तुम्ही बघताय, तुम्हाला दिसलं असेलच, इकडे बघा अननस लावलाय, अननस हा बघा. आणि घराची मागची बाजू आहे, मागची बाजू ही खूप मोठी आहे इकडे. आणि इकडे बघा हे जास्वंदीचं फुल बघा किती सुंदर आहे. आता आपण घराच्या लेफ्ट साईडला आहे आणि इथे झाडी बघा किती लावली. या झाडींमुळे आजूबाजूला एवढा थंडावा असतो. आता उन्हाळ्याचा सीझन आहे पण तरी असं गरमी एवढी जाणवत नाहीये. आणि वाव, मला इकडे कैऱ्या लागलेल्या दिसत आहेत. आता ह्या कॅमेऱ्यातून येणार नाही, मी आता लेन्स बदलतो आणि तुम्हाला झूम करून दाखवतो. थांबा, मस्तच लागलेत. एक मिनिट मित्रांनो, मी आता लेन्स बदलली आहे आणि तुमच्यासाठी खास हा झूम फोटो व्हिडिओ. हा बघा कसलाच खड लागलाय हा, एक नंबर. आणि हे पूर्ण झाड भरलं ॲक्च्युली. हे बघा एक नंबर वाटतात आहे. पिकल्यावर तर खतरनाकच दिसणार आहे हे बघा. वाव. चला
सगळ्यांना स्माईल देणार.
तर मित्रांनो, I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आमचं हे घर, आमचं हे स्वर्ग तुम्हाला आवडलं असेल. जर आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये मेन्शन करून सांगा. आणि जर आवडलं असेल तर नक्की मला येऊन भेट द्या. तुमचा इकडे खूप तसाच अतिसत्कार केला जाईल. तर आजचा जो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद,
तोपर्यंत मी darshan sawant तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, नमस्कार.